जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा समश्लोकी अभंग छंदात अभिजात मराठीत अनुवाद केला आहे. या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता आणि याची आपण माहिती घेत आहोत. भाग 20वा आता सुरू करूया. अध्याय तिसऱ्यातील श्लोक क्रमांक 21 पासून आणि त्यानंतर अभंगही वाचन करू. यत यत आचरती श्रेष्ठः तत् तत् एव इतराः जनाः स यत प्रमाणं कुरुते लोकः तत् अनुवर्तते. आणि अभंग आहे त्याचा, जैसे आचरती श्रेष्ठ तो परनिष्ठ पडे मार्ग, तैसेच इतर लोक हा विवेक चालिती. श्रेष्ठ निर्णयासारिखे जगया सुखे मानावे, तुका म्हणे सुफळ न्याय वेदराय सभेचा. आणि साधारण त्याचा आपण अंतरंग बघूया. अभंगाच्या सुरुवातीलाच ज्येष्ठांच्या आचरणाची ख्याती सांगितली. श्रीकृष्ण म्हणतो, पार्था, तू अकर्मातून केलेले विचार गैरवर्तन आहे. जैसे आचरती श्रेष्ठ तो परनिष्ठ पडे मार्ग. तू श्रेष्ठ आहेस, तुझे वर्तनातून हा एक मार्ग तयार होणार आहे आणि आता तुझी जी भावना आहे तीच इतरांचीही असणार आहे. अशा वेळी तुझे आचरण प्रमाण मानले जाईल. सर्व लोक किंवा प्रजा कोणतीही शंका मनात न ठेवता तुझेच अनुकरण करणार आहेत. हे पार्था, तू कोणता आदर्श ठेवणार? स्वकर्म करण्याचा की स्वकर्म नाकारण्याचा? कुरुक्षेत्रावर कुरुराज्याचं कुरुवंशीयांचा आदर्श नेता म्हणून ही प्रजा तुझ्याकडे पाहते आहे आणि अशा वेळी तुझ्या नेभळटपणाची तुला शोभतोय का हा नेभळटपणा? तुझे वर्तन म्हणजे परनिष्ठ मार्ग सहजपणे सर्व लोक आचरणात आणणार आणि याचा विचार तू पुन्हा एकदा कर. तुला वाटलं म्हणून काही बदल होत नाही, मग ते काही असो, तुला वाटलं आत्ता असं करू नंतर तसं करू, तसा बदल होत नाही. जैसे आचरती श्रेष्ठ तो परनिष्ठ पडे मार्ग, तसे इतर लोक हा विवेक चालिती, म्हणजे विवेकानं विचार करतील. ही पूर्वीपासूनचीच पद्धत आहे. तुला आता माहितीतलंच मी तुला आठवण करून देते की एखाद्या वाडी वस्तीत पंचायत समितीचे प्रमुख म्हणजे त्या समितीचे किंवा त्या वाडी वस्तीचे ज्येष्ठ, आणि ते जे सांगतात ते प्रमाण मानलं जातं. अजूनही आदिवासी जगातील सुद्धा त्या जमाती ज्या असतात आदिवासींच्या, त्यांचा शहराशी संपर्क कमी असतो, पण विपरीत काही घडले तर श्रेष्ठ व्यक्ती त्या जमातीतील जे सांगेल तो अलिखित नियम ठरतो आणि तो सर्वांना स्वीकारावा लागतो. एकंदरीत सर्व लोकांच्या दृष्टीने ज्येष्ठांनी दिलेले मत, निर्णय हा विवेकपूर्णतेने दिलेला आहे असे मानून नैतिकतेने स्वीकारतात. ती एक अलिखित कायदाच बनतो. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, श्रेष्ठ निर्णयासारखे जगया सुखे मानावे. श्रेष्ठाने दिलेला न्याय कदाचित माहीत असलेल्या शास्त्राविरोधात असला तरी तेच शास्त्र मानायचे, कारण त्यातच आपले सुख आहे हे समजले जाते, मानले जाते. तुका म्हणे सुफळ न्याय वेदराय सभेचा, श्रेष्ठांचा न्याय म्हणजे वेदसभेचा न्याय असे समजले जाते. हे श्रेष्ठ अर्जुना, तुला हे माहीत असलेले मी पुन्हा एकदा सांगितले. आता तू स्वकर्माचा विचार नक्की करशील ना रे? असो, आता आपण पुढचा श्लोक आणि अभंग वाचूया. न मे पार्थास्ति कर्तव्यम विषु लोकेषु किंचन न अनवाप्तम अवाप्तव्यम वर्ते एव च कर्मणी. आणि अभंग आहे, पार्था तू माते पाहे नसे काहीही संदेह, पूर्ण ब्रह्मरूप देह जन सर्वही जाणती. नसे काही कर्तव्यता किंवा फळ इच्छा चिंता, तरी या लोकी आता वागे जगासारिखा. अवाप्त सर्वही कामी कामे असोनी निष्कामी, तुका म्हणे तरी नामी वर्ते कमी निरत. आता तुकाराम काय म्हणतात बघू. या अभंगात श्रीकृष्णाने स्वतःचेच अवतार कार्य सांगून बहार आणली. श्रीकृष्ण हा श्री विष्णूचा आठवाच अवतार ना, आणि याआधी 7 अवतार झाले. ज्या ज्यावेळी अधर्म बोकाळतो, अतिरेक होतो, तेव्हा हा परमेश्वर धर्म स्थापनेसाठी, अधर्माचा धर्मात रूपांतर करण्यासाठी अवतार धारण करतो. इथे या आधीचे अवतार सांगण्यापेक्षा स्वतःचेच अवतार कार्य अर्जुनाला सांगतो आहे हा श्रीकृष्ण. म्हणतो, हे पार्था, तू माते पहा, नसे काहीही संदेह, माझा देह पूर्ण ब्रह्मरूप आहे हे सर्व प्रजा जाणते. मी सर्वांशी सर्वांसमोर सर्वांसारखे सर्व साक्षीने वर्तन करीत असतो. तुझ्याशीही मी गुरु, मित्र, सारथी, बंधू या सर्व भूमिकांशी एकरूप होतो. या कुरुक्षेत्रावर येण्यापूर्वी मी अनेक युद्धे केली आहेत, पाहिली आहेत. माझ्या बाल्यावस्थेपासून बहुरूपी बनलो असे म्हण हवे तर.
माता पित्यांना तुरुंगवासात असल्याने नंदराजाच्या आणि देवकीकडे लहानाचा मोठा झालो. पुतनेचा वध केला, कंसवध केला, गोप गोपिकांशी रासक्रीडा खेळलो, गोपाळांचा मेळा बनवून समाजात समानता आणली, गोपाळकाला सर्वांपर्यंत पोचवला. अशा अनेक लीला समाजापुढे ठेवल्यात आणि कर्तव्य पथही त्या सर्वांना घालून दिलाय. श्रीकृष्ण पुन्हा म्हणतो, पूर्ण ब्रह्मरूप देह जन सर्वही जाणते. स्वतःसाठी काहीच कर्तव्य नसतं, आत्ताही नाही, आणि समाजाला अधर्मातून धर्माकडे नेणे हे माझे हित, तेच समाजाचे हित असते. या कार्यात मला कशाचीही अपेक्षा नाही, फळाची ना मोक्षाची. तरी या लोकी आता वागे जगासारिखा. मी स्वतः ब्रह्म असलो तरी देह धारण करून समाजातील एक घटक बनतो. वेगळेपणा असा काही दाखवत नाही. सर्व कामाची निर्मिती मीच करतो, पण वैयक्तिक सहभाग कशातच नाही. अवाप्त सर्व ही कामी, कामी असोनी निष्कामी. इथे कृष्ण थांबतो. या रणांगणावर येण्यापूर्वी राजदूत म्हणून काम केले, तिथंपासून कृष्णाची उपस्थिती आहे, पण योद्धा म्हणून नाही. तसे म्हटले तर गलितगात्र अर्जुन कृष्णामुळेच लढला आणि जिंकलाही. समाज परिवर्तनासाठी संतांचे कार्य पाहिले तरी कृष्णाशी म्हणजेच विठ्ठलाशी एकरूप झालेले संतांची मांदियाळी शेकडो वर्षापासून चालू आहे, तेही विठ्ठल पांडुरंगाचे कार्य म्हणून. याही कार्यात कृष्ण किंवा विठ्ठल होता, पण प्रत्यक्षात नव्हता, म्हणजे कामी असोनी निष्कामी होता. यासाठी तुकाराम म्हणतात, तुका म्हणे तरी नामी वर्ते कमी निरत. निरत म्हणजे तत्परतेने. उद्धृत कार्यात कृष्णाचे नाव घेतले की निरत तत्परतेने कर्मस्थळी हजर होतोच. हा अनुभव तुकारामाने सांगितला आहे, पण यावेळी आठवते ती द्रौपदी. वस्त्रहरण वेळी कृष्णाला सर्व दिसत होते, पण हाक मारण्याची तो वाट बघत होता. द्रौपदीने कृष्ण बंधू साद घातली आणि कृष्णाने द्रौपदीची लाज राखली. कृष्ण स्वतः ब्रह्म असल्याने लोकापवादाचा प्रश्न त्याला सतावत नाही. तसे संत ज्ञानेश्वर समाजाला धर्मपथ दाखवण्यासाठी धर्मसंकीर्तन हा ग्रंथ लिहिला. संत जनाबाईंनी त्याला ज्ञानेश्वरी हे नाव दिले. हा ग्रंथ लिहिणाऱ्या ज्ञानेश्वरांचा जन्म कृष्ण जन्माष्टमीच्याच दिवशी झाला. म्हणजेच या कार्यात कृष्णाचंच हे कार्य, त्यात कृष्ण दिसत नव्हता पण होता असेच म्हणावे लागते. असो, खरंच असा देव आपल्याला दिसला, भेटला, आपल्याशी बोलला, केवढे एक स्वप्न आहे नाही आपलं हे, कलियुगातलं हे स्वप्नच ठरणार आहे. असो, पुढील श्लोक आणि अभंग वाचूया.
यदि हि अहम न वर्तेयम जातु कर्माणि अतंद्रितः मम वर्त्म अनुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सवेशः. कर्मी जरी न वर्ते मी सुखे राहे स्वात्मधामी, यत्नपूर्वक करीनामी मार्ग योनी धर्माचा. मम तैशीच राहाटी पडे जग परिपाठी, जातो म्हणेल देवहटी नाही कर्मी वागला. मग काही आपणास आश्रम धर्माचा सायास, भक्षू भक्षवे सुरस पिऊ अपेय पानते. भक्त नाही देव नाही राजा नाही प्रजा नाही गुरु शिष्य नाम नाही ऐसा मार्ग पडेल. स्वर्ग नरक मिथ्या शब्द वृथाशास्त्र वृथा वेद, तुका म्हणे कलिछंद मग सहज अनिवार. आता हा आपण अभंगही पाहिला आणि श्लोकही वाचून झाला. आता तुकाराम काय म्हणतात ते बघूया. या आधीच्या दोन अभंगात देवाचे अवतार कार्याचे वर्णन केले. देवानं स्वतःच्या अवतार कार्याचं वर्णन केले. त्याप्रमाणे वर्तनाचा आदर्श समाजापुढे ठेवणे हा माझा धर्म आणि कर्तव्य आहे. या धर्माचा अधर्म झाला तर काय होईल याचा खुलासा या अभंगात श्रीकृष्णाने केला. या 5 चरणांच्या अभंगातही खूप काही सांगायचं आहे, सांगितलेही आहे. कृष्ण म्हणतो, मी मनुष्याचे शरीर धारण केले आहे आणि त्याप्रमाणे कर्मही आचरलाय. देव म्हणून मूळरूप आठवून त्याप्रमाणे सुखासीन अवस्थेत राहिलो तर तसे निवांत राहण्याची, कर्म दुर्लक्षित करण्याची जगराहाटी पडेल आणि परिपाठ म्हणजे नित्यकर्म होईल. देवाप्रमाणे अनुकरण करू असेही वाटेल. आणि म्हणून तुकाराम कृष्णाचे मत सांगतात की कर्मी जरी न वर्ते मी सुखे राहे स्वात्मधामी, यत्नपूर्वक करीनामी मार्ग योनी धर्माचा. मम तैशीच राहाटी पडे जग परिपाठी, जातो म्हणेल देवहटी नाही कर्मी वागला. देव जर प्रयत्नपूर्वक कर्म करीत नाही तर आपण तरी आश्रम धर्माप्रमाणे वागण्याचा प्रयत्न का करावा असं समाज म्हणेल. मग काही आपण असं आश्रम धर्माचा सायास. लोकांच्या या बोलण्याने स्वधर्माचा विचारच कोणी करणार नाही. निसर्गाचा समतोल राखणाऱ्या देव आणि देवतांच्या कार्याचा ऱ्हास होईल. या सर्वांच्या नियंता म्हणजे नियोजन करणं हे माझंच असतं आणि हे सगळं मी करत असताना ह्या कार्यात काहीतरी वितुष्ट निर्माण होईल. या सर्वाचा विचार करून मला कर्म करावे लागेल, नाहीतर अभक्ष्यभक्षण, अपेयपान, अविचारी वर्तन करणाऱ्या अंधाधुंद समाजाला लगाम कसा बरं लावणार?
भक्षू भक्षवे सुरस पिऊ अपेय पानजे असे झाले तर भक्त नाही, देव नाही, रजा नाही, प्रजा नाही, गुरु शिष्य नाम नाही, ऐसा मार्ग पडेल. देवाचे अस्तित्वच लोक मानणार नाहीत. भक्तिभाव लोपणार. राजा प्रजा यांचं नातं कोण बरं जपणार? आदर्श नाही म्हणजे गुरुपद असणारच नाही आणि शिष्य तरी कसे बनणार? या लोकांचा समाज एकत्र कसा बरं राहणार? लोकसंख्या सांगण्यासाठी फक्त डोकीच मोजायची का? यामुळे प्रत्येकाची बुद्धी म्हणजे समाजातील प्रत्येकाची बुद्धी, मन आणि कर्म याला वेगवेगळ्या वाटाच फुटलेल्या असणार. त्यामुळे बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल असं म्हणतात, तसे स्वर्ग आणि नरक कुठे आहे ते दाखव नाहीतर त्याचा बागुलबुवा करून आम्हाला भीती दाखवू नको असेही म्हणतील. स्वर्ग नरक मिथ्या शब्द, वृथाशास्त्र वृथा वेद असंही म्हणतात. त्याचाच अर्थ मी आत्ता बोलले. तसेच वेद, वेदांचा अर्थ, वेदांचं जे भाकीत की असं वेदात सांगितलंय वगैरे असं म्हणतो ना, हे सर्व खोटं आहे. हे मत सांगणाऱ्या समाजाचे विचार आचार हे कलीपेक्षा वेगळे कसे बरं असतील? या मार्गाने जाणारा समाज मूळ पदावर परत आणणे हे अशक्य आहे. हे अचंबित अनिवार्य कार्य घडू द्यायचे नसेल तर मलाच हा मनुष्यधर्म आचरणात आणून आदर्श सर्वांसमोर ठेवला पाहिजे असं अभंगातील श्रीकृष्ण म्हणतो. तुका म्हणे कलिछंद मग सहज अनिवार्य. हे अर्जुना, तू सुद्धा या लोकांप्रमाणे आणि लोकांसमोर अकर्मी अनिर्बंध वर्तन केलेस तर राज्य कसे बरं करणार? भ्रष्टाचार, वर्णसंकर याला प्रमाणच राहणार नाही. या फोफावलेल्या विनाशाला मी म्हणजे श्रीकृष्ण म्हणतो मी कारणीभूत ठरेन. याला लोकोपचार करण्यासाठी कर्मामध्ये राहण्यासारखा दुसरा माझ्याकडे उपायच नाही. मी मनुष्यजन्म स्वीकारल्यापासून हा धर्मपालन केले आहे. त्याचा श्रीकृष्णाचा बालपणाचा कर्म धर्म तुम्हीही ऐका. आता या ठिकाणी गोष्ट कृष्णाचीच आहे, पण आता मी तुम्हाला सांगते ती लक्षपूर्वक ऐका. म्हणजे ह्यात कृष्णाचे कोणकोणते गुण त्यानं लहानपणापासून लोकांसमोर ठेवलेत ते आपल्या लक्षात येईल. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात श्रीकृष्ण व बलराम 64 दिवस शिष्य म्हणून राहिले. त्यांना गुरु मानलं. 64 कला आत्मसातही केल्या आणि गुरुगृहाचा निरोप घेताना गुरुंना आणि गुरुपत्नीला नमस्कार करून त्यांना गुरुदक्षिणा काय हवी हे विचारले आणि गुरुपत्नीने समुद्राने गिळलेला मुलगा आणून दे असं सांगितलं. आता इथं गुरुदक्षिणेचे रहस्य समजून घ्या. मृतपुत्राची अपेक्षा जी सामान्यांकडे अशक्य आहे ते असामान्य देवाकडे मागितले ही जाणीव शब्दातून व्यक्त होते. हे कार्य करण्यासाठी हे दोघे बंधू प्रभास क्षेत्री सागराकडे आले. तिथे सागर मनुष्यरूपात अनमोल रत्नखजिना घेऊन आला. श्रीकृष्णाने मात्र नजराणा न स्वीकारता गुरुपुत्राची मागणी केली. त्यावर समुद्र म्हणाला, माझ्या पोटात शंखरूप धारण केलेला असुर वावरतो आहे आणि त्यानेच या पुत्राला गिळले. मुलाच्या पत्ता कळताच दोघा भावांनी समुद्रतळी उडी घेतली. त्या शंखासुराचा शोधलं आणि त्याचा नाश केला आणि त्याच असुराच्या शरीरापासून एक शंख तयार केला. त्या शंखाचं नाव आहे पांचजन्य. आणि हा पांचजन्य विलक्षणपणे वाजवत दोघेही कृष्ण आणि बलराम यमदरबारी गेले. यम समोर येताच त्यांनी यमाकडे गुरुपुत्राची मागणी केली. यमराजाने लगेचच कृष्णापुढे सांदीपनी पुत्रास हजर केले. बलराम कृष्णाने ही दक्षिणा घेतली आणि गुरुचरणी अर्पण केली. गुरुमातेचे आशीर्वाद घेतले. आता या कथेतून गुरुशिष्याचा आदर्श, सत्संग, सत्कर्म, उत्तम गुणांचा वारसा हे सर्व समाजापुढे ठेवण्यासाठी जगनियंत्या श्रीकृष्णाला गुरु आश्रम, गुरुदक्षिणा याची गरज होती का? पण हे सर्व लोकांसाठी केले. अर्जुनाला या पाठाची गरज दाखवून श्रीकृष्णानं ही कथा त्याला सांगितली. असो, आपणही ऐकले. आता पुढील श्लोक आणि अभंग पाहूया. उत्सीदेयुः इमे लोकाः न कुर्याम कर्म चेत अहम संकरस्य च कर्ता स्याम उपहन्याम इमाः प्रजाः. आता हाच अभंग बघूया. आदी हे मायामय जग अनिवार होय, सांडोनिया स्वार्थ न्याय भलता पंथ स्वीकारी. त्यात आमुची वर्तणूक जरी देखती न्यूनक, भ्रष्ट होसी मग अधिक पैगा चिंता हे मनी. जरी कर्मी न वागे मी, स्वेच्छा करीन अन्यकामी, तरी प्रजारक्षण नेमी प्रभू ऐसा होईना. तुका म्हणे धाके ऐसा देव वागे सममानसा, आपण तारक तो सहसा येर बुडता कळवळी. आणि ह्या अभंगातून काय म्हणतो तुकारामांच्या शब्दात आणि श्रीकृष्ण, बघूया आता काय काय. याही अभंगात कृष्णाला येणाऱ्या काळाची समाजाची होणारी वाताहात दिसते आहे. त्यासाठी अर्जुनाचा नाकर्तेपणातून दुष्कृत्यांची मालिकाच तयार होईल हे पुन्हा पुन्हा अर्जुनाला श्रीकृष्ण बजावून सांगत आहे. श्रीकृष्ण बोलतो आणि हे दृश्य जगमायेच्या अवर्णनीय पसारा आहे. अर्जुना, हे सगळं नाशवंत आहे. यात आपल्याला मनुष्यधर्म प्राप्त झाला आहे आणि या अनिवार्य झालेल्या कलिछंदापासून जगाला वाचवणे हे तुझे आणि माझे कर्तव्य आहे. अशा वेळी सुकृताचा स्तंभ जर नसेल, म्हणजे समाजात एक असा सुकृताचा स्तंभ उभा करतात, तो नसेल तर अधर्मी स्वैराचार माजेल. नियम न्याय हे स्मरणातही येणार नाही. स्वार्थाने बरबटलेला समाज विविध मार्गाने इच्छापूर्ती करण्यातच गुंग असेल. म्हणजे आधी हे मायामय जग अनिवार्य होय, सांडोनिया स्वार्थ न्याय भलता पंथ स्वीकारी. यावेळी देव, गुरु, धर्म, न्याय हे सर्व अधर्माच्या छायेत बुडालेले असेल आणि त्यामुळे एक स्वार्थी पंथ म्हणजेच भलताच पंथ नकळत तयार होईल. मायेच्या आवरणाने गुरफटलेल्या ज्ञान आणि बुद्धीचा लोप झाल्याने अहंकारी माणसाला स्वतःचेच वागणे श्रेष्ठ वाटेल आणि अशांना मी म्हणजे श्रीकृष्ण आदर्श वर्तन दाखवण्याचा प्रयत्न केला तर असा कधी देव असतो का? अशा नकारात्मकतेचा प्रचार करून स्वतःचा शहाणपणा सांगून भलता पंथ फोफावेल. देहाला चैतन्य देणारे आत्म्याचे अस्तित्व विसरूनच जातील आणि फक्त देह म्हणजे मी या अनेक अनैतिकतेनं भविष्य काय बरं घडणार? <clears throat> त्यात आमची वर्तणूक जरी देखती न्यूनक, भ्रष्ट होसी मग अधिक, पैगा चिंता हे मनी. श्रीकृष्ण म्हणतो, मला हीच काळजी वाटतेय अर्जुना, मला सांग की तुझे सारथ्य पत्करून या युद्धभूमीवर एक योद्धा, नाही नाही, मी आत्ता अयोध्या आहे, मी युद्ध करणार नाही आहे, म्हणून मी अयोध्या म्हणून येण्याचे कारणच काय बरं? मला अन्य उद्योग नाहीत का, वेळ जात नाही का, मला काय कमी आहे का, का माझं कुणाशी वैरत्व आहे?
मी पूर्णब्रह्म असूनही हे अवतार कार्य पत्करले, कारण मी मनुष्य धर्माचे कर्म आणि धर्म पालन करतो ते लोकाचार आणि लोकधर्म टिकवण्यासाठी. जरी कर्मी न वागे मी, स्वेच्छा करीन अन्य कामी, तरी प्रजारक्षण नेमी प्रभू तैसा होईना. जर मी माझ्या स्वेच्छेने अन्य कामाकडे लक्ष दिले तर, म्हणजे माझं मूळ रूप आठवून जर मी अन्य कामाकडे लक्ष दिले तर प्रजारक्षणाच्या धर्माचा अधर्म होईल आणि देवत्वच नाहीसं होईल. हे सर्व मगाशी मी तुला सांगितले, आत्ताही पुन्हा तेच सांगत आहे. निदान तू तरी अज्ञानातून बाहेर ये. अर्जुना, पुन्हा मी तुला तेच सांगतोय, तुझ्या स्वकर्माची आणि स्वधर्माची प्रतिष्ठा वाढव आणि ह्या सत्कर्माची कीर्ती पसरव. तुझ्यासमोर उभे असलेले सर्व पापाने बरबटलेले आहेत आणि तरी या सर्व म्हणजे दुष्ट कौरवांपासून पृथ्वीला मुक्त कर. तूही पृथा पुत्र आहेस, म्हणजे कुंतीपुत्र. आता ह्या पृथ्वीला मुक्त करणे हे तुझं कर्तव्य आहे. आणि याशिवाय अन्य जनांचा तारक हो. अन्य म्हणजे जे पापात नाही आहेत, पापाने बरबटलेले नाहीत, तसेही काही आहेत, त्यांनाही तू काहीच केलं नाहीस तर ह्या पाप्यांबरोबर पुण्यवानांनाही भोगावं लागतंय आणि म्हणून माझा जीव कळवळतोय. तू जर हे सत्कर्म केलेस तर तू पुण्यवान होशील, तुझं राज्य तुला परत मिळेल आणि मोक्षही मिळेल. म्हणून तुकाराम म्हणतात, तुका म्हणे धाके ऐसा, देव वागे सममानसा, आपण तारक तो सहसा, येर बुडता कळवळी. खरंच या अभंगात समजले की सर्वसामान्यातही देव असतो, तो आपल्याला शोधता आला पाहिजे. त्यासाठी हा अभंग पुन्हा पुन्हा ऐकला पाहिजे. असो, आता आपण पुढचा श्लोक आणि अभंग वाचूया. सक्ताः कर्मणि अविद्वांसः यथा कुर्वन्ति भारत, कुर्यात विद्वान तथा असक्तः चिकीर्षुः लोकसंग्रहम. आणि अभंग आहे, कर्मे नेमिली विधीने, सिद्धी जावया साधने, फळप्राप्तीच्या संधाने अज्ञानास आनंदू. तैसे अवघे नाशवंत, ज्ञानी सिद्धांते संमत, जाणते जे झाले संत, तरी कर्मा नये सोडू. लोकसंग्रहो भारता, रक्षणे हा मार्गाता, पूर्ण सृष्टीची आहिता, तुका म्हणे कळवळी. आता ह्यात पुन्हा तुकाराम काय म्हणतात ते बघूया. या अभंगात विहित कर्म आणि मनापासून गरजेनुसार स्वीकारलेले कर्म या दोन्हीची तुलना केली.
अर्जुना, समान सर्वांची कर्मे आणि श्रीकृष्णासारख्या अवतारी कार्य ही तीच असतात. दोघंही कार्य तीच करतात, पण अपेक्षा मात्र वेगवेगळ्या असतात आणि कारणेही वेगवेगळी असतात. काम तेच, कारण वेगळं, काम तेच आणि त्याचा फल वेगळं, अपेक्षा वेगळ्या. अज्ञानी लोक कर्मफलाच्या अपेक्षेने कार्य पूर्ण करतात. कर्मे नेमिली विधीने सिद्धी जावया साधने फळप्राप्तीच्या संधाने अज्ञानात आनंदू. हे सर्वसामान्याचं लक्षण आहे. हे असं का याचा खुलासा कृष्ण करतोय. अर्जुना, बाल्य, शैशव, तारुण्य, वार्धक्य या शरीराच्या अवस्थेप्रमाणे बुद्धाचीही एक वयोवस्था असते. वयानुसार बुद्धी वापरली जाते. बालबुद्धी ही ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान म्हणजे आपण नेहमी ऐकतोय तेच, ब्रह्मज्ञानात अज्ञानी अवस्था असते आणि अशांना सत्कर्माचा सदाचार त्यांच्यावर रुजवणे हे बुद्धिवंताचे कर्तव्य असते. त्यांच्या ह्या म्हणजे बालकांना विहित कर्म, सत्कर्म, धर्माची महती, त्याप्रमाणे वागण्याची स्फूर्ती या बाल्यावस्थेत पाहायला मिळाली, आत्मसात केली तर याच मार्गाने जाण्यास ही प्रजा किंवा हा काय म्हणू पिढी कार्यप्रवृत्त होते. ज्ञानी पुरुष किंवा माझ्यासारखा पूर्ण पुरुष लोककल्याणाकरिता सामान्य माणसाप्रमाणे कर्म करीत राहिला तरी कर्मफलाच्या बंधनात कधीच सापडत नाही. हे बंधनात सापडत नाही याचा अर्थ ते वर्तन सगळं योग्य मार्गानं चालू असतं. आणि सर्वसामान्यांना मात्र सदाचाराचा मार्ग न कळत तयार होतो. असं काही वेगळा दाखवावं लागत नाही, ह्या वाटेनं तुम्ही जावा वगैरे, तो नकळत तयार होतो. आणि हेच कर्म पुढच्या पिढीत उतरावे म्हणून ज्ञानवंतांनी किंवा संतांनी कर्मपद्धती कधीही बदलू नये. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, तैसे अवघे नाशवंत ज्ञानी सिद्धांते संमत जाणे ते झाले संत तरी कर्मानये सोडू. पुन्हा एकदा ऐका, तैसे अवघे नाशवंत ज्ञानी सिद्धांते संमत जाणते ते झाले संत तरी कर्मानये सोडू. कर्मयोगाचाच मार्ग आखून देणे यातच पूर्ण सृष्टीचे हित आहे. संत ज्ञानेश्वर जसे विश्वासाठी पसायदान मागतात तसे संत तुकारामांनाही पूर्ण सृष्टी म्हणजे अवघ्या जगाची तळमळ लागलेली दिसते. हा सन्मार्ग भारतीयांनी अनुसरला तर संपूर्ण विश्वही तेच अनुकरण करणार ह्याची तुकारामांना खात्री आहे, शाश्वती आहे. आणि म्हणून सांगतात, लोकसंग्रहो भारता रक्षणे ह्या मार्ग आता, पूर्ण सृष्टीची आहिता तुका म्हणे कळवळी. पुन्हा एकदा लक्षपूर्वक ऐका की लोकसंग्रहो भारता रक्षणे हा मार्ग आता, पूर्ण सृष्टीची आहिता तुका म्हणे कळवळी. म्हणजेच अर्जुनाच्या स्वकर्मातून स्वधर्मातून पूर्ण सृष्टीचे हित आहे. आणि हेच श्रीकृष्ण पुन्हा पुन्हा अर्जुनास सांगतो आहे. आता आपणही अभंग मंत्रगीता श्रवणाचा सन्मार्ग कधीही सोडू नये हीच विनवणी. त्यासाठी संत तुकारामांना प्रणिपात करू आणि भाग 20वा इथे थांबू. जय जय रामकृष्ण हरी. कृष्णार्पणमस्तु.